नमस्कार मंडळी, makar sankranti अगदी जवळ आलेली आहे, तर त्यासाठी आज आपण बनवू खुसखुशीत तिळाचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी एक बाउल तीळ घेतलेले आहे.
जेवढे तीळ घेतलेले आहे तेवढाच गूळ किसून घेऊ.
सगळ्यात पहिले आपण तीळ मंद आचेवर हलका रंग बदलेपर्यंत व तडतडू लागेपर्यंत भाजून घ्यायचं. तिळाला जास्त करपू द्यायचं नाही, नाहीतर आपले लाडू कडू लागतील. आता भाजलेले तीळ एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकून आपण चिरलेला गूळ टाकून घेऊ. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी गूळ टाकून घेत आहे. आता आपल्या गॅसची स्पीड एकदम मंद करून घ्यायची आणि गुळाला सतत परतवून घेत राहायचं. आपला गुळाचा पाक कसा बनला हे समजण्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये थोडासा गूळ टाकून घ्यायचा आणि त्याची गोळी बनत असल्यास ते आपला पाक तयार झालेला आहे असं समजावं. आता आपला पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये मी भाजलेले तीळ टाकून घेते. तीळ टाकल्यास आपल्या गॅसची स्पीड एकदम कमी करून टाकायची किंवा गॅस बंद करून टाकायचा. या ठिकाणी मी मिक्स करून घेत आहे बरोबर तीळ. जसा गुळाचा गोडवा या तिळात मिसळला आहे तसाच गोडवा आपल्या सर्वांच्या नात्यात वर्षभर टिकून राहो. हे मिश्रण गरम असताना त्याचे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे, कारण हे थंड झाल्यास त्याचे लाडू बनवता येणार नाहीत. अगदी छोटे छोटे तिळाचे लाडू बनवून घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत बनलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का, संक्रांतीचा सण हा केवळ परंपरा नाही तर ती एकमेकांना जोडणारी प्रेमाची साखळी आहे. चला तर मग मंडळी, आपल्या मनातली कडुता विसरूया व प्रेमाने म्हणूया, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल अशी मी आशा करते. पुन्हा भेटूया अशाच नव्या गोड प्रसंगी. तोपर्यंत हसत राहा आणि गोड बोलत राहा. हॅपी makar sankranti. धन्यवाद.